नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आज एकवीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात आज लासलगाव सोलापूर येथे कांद्याला पा बाजारभाव आज मिळालेला आहे. संपूर्ण माहिती पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथून सुरुवात करूया. लासलगाव मार्केटमध्ये आज पंचवीस नगांमधून पाचशे क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झाली. तर लासलगाव येथील कांद्याची आवक आज घटलेली पाहायला मिळाली. कमीत कमी सातशे रुपयापासून जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे इथे आज कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर सरासरी बाजारभाव पाहिला तर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या रेंजमध्ये आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सकाळ सत्रामध्ये कांद्याची विक्री झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथेही आज कांद्याची आवक घटलेली पाहायला मिळाली. सोलापूर मार्केट येथे एकशे पंच्याण्णव कांदा गाडी आज कांद्याची मार्केटमध्ये आवक दाखल झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, येथे लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.